सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी! आम्ही घेऊन आलो आहोत सांगोला मोदीकेअर ग्रुप. दैनंदिन गरजेच्या वस्तूवर 15% डिस्काउंट. मोदीकेअर घेऊन येत आहे आपल्या सर्व पिकांसाठी ऑर्गेनिक प्रोडक्ट. आरोग्यासाठी मोदी केअरचे फूड सप्लिमेंट प्रोडक्ट. तर चला, वाट कसली पाहताय? आजच मोदी केअरला भेट द्या. सोच बदलो, खुद बदलो, दुनिया बदलो. समर्थ मोदीकेअर शाँपी, कचेरी रोड, बंधन बँक जवळ, आयडिया टॉवर खाली, सांगोला. मोबाईल नंबर 9922578941, तसेच 7559105997 व 9834249762.